चिरेखाणीत आंघोळ किंवा पोहण्यावर उत्तर गोवा जिल्हाधिकाऱ्यांचा बंदीचा आदेश असतानाही आश्वे मांद्रे येथे मोठ्या प्रमाणात पर्यटक पावसाळ्यात भरलेल्या चिरेखाणीत मौजमजा करण्यासाठी येतात मांद्रे पंचायतीने या ठिकाणी सूचना फलक लावले आहेत मात्र यालासुद्धा न जुमानता पर्यटक चिरेखाणीत पर्यटक पोहण्यासाठी येतात या ठिकाणी मामलेदार व पोलिसांनी बंदोबस्त ठेवणं आवश्यक आहे नाहीतर एखाद्याचा बुडून मृत्यू होण्यास वेळ लागणार नाही गेल्या वर्षी याच ठिकाणी एक पर्यटक बुडून मृत्यू झाला होता त्यामुळे पोलीस पोलीस याकडे लक्ष देण्याची गरज असून काय करतात असा सवाल मांद्रे सरपंच प्रशांत नाईक के यांनी केला आहे या। नमस्कार सरपंच विपी मांद्रे आम्ही आता आश्वे असा आणि आश्वे लोकल पंच आणि मित्र किरण सावंत आश्व्या हे डोंगर भागाचे जायते हा खणी बंद पडलेले आसात आणि गेले फाटल्या दोन वर्सां पहिली हा एक आ, एक फॉरेनर हा कोण एक्सपायर झाला खणी नाता असताना सो सरकारने हर नॉर्थ गोवा कलेक्टर हेच्यांनी एक डायरेक्शन दिला पोलीस स्टेशनाक आणि मामलेदारांना की ज्या जाग्यार जे बंद खणी असतात थंसर त्यांच्यानी स्ट्रिक्ट विजिल दोरचे जेणेकरून थंयसरले एक भरगे खूप कोणी येले थंय बंदी दिवची कित्याक साठ तेंच्यांनी दिला ते सो हांगा आम्ही एक पंचायत पंचायतीचे एरियेन जे बंद खणी आसात फॉर आयज आज आता आशवे आसात एक इनिशिएटीव हांगासर एक पंचायतीचो एक बोर्ड लायला की रिस्ट्रिक्टेड एरिया हा म्हणून हांगा कोणी हांगा न्हांवपाक नवपचे नो म्हणून सो हांगा जायते हांगासर न्हांवपाक येतात ट्युरिस्ट आमकां हे दोन दिसान कळून येयले सो आम्ही पर्सनली हांव आनी हंगाला लोकल पंच मेंबर गेले की वेदर हांगा चल्लां चालला तें पूण पण गेल्या भितर थं टिस्ट आसात एक दोन तीन कपल्स असा आणि थं भे आहात थं नात भर ते खूप हा एक सांगू सोदता की जे ऑफिसरां जो नॉर्थ गोवचा कलेक्टर जो आता त्यांच्यानी एक डायरेक्शन दिला कोणाला पोलीस डिपार्टमेंटात आणि मामलेदारांच्या ही गरमेंट यंत्रणा आसा खं आज जर फाल्या जर जर भुरगो थं एक्सपायर जो आणि चढ करून हे आमचे मांद्रेचे कोण असा ना हे भले कोण येतात मांद्रा भायले कोण हा येतात हा नवप येतात इवन ट्युरिस्ट येतात भायचे हा नाता हंगासर फाल्यां हंगा जर जालें दुर्घटना झाल्या अल्टिमेटली तुम्ही म्हणटा जाल्यार पंचायत कितें करता सो so, एज हांगा लोकल पंच आसा हांव सरपंच असा हांव पी आयक मांद्र्याच्या पी आयक रिक्वेस्ट करपाक सोदता की त्यांच्यानी जे डायरेक्शन दिलां तेंकां जे नॉर्थ गोवा कलेक्टरांना ती फॉलो करची तसोच हांव मामलेदाराक रिक्वेस्ट करता पेडणे मामलेदार की त्यांच्यानी ह्या जाग्याचे या ह्या येऊन पाळणी करची जे कितले हांगा न्हातात आणि खेळले लोक येतात आणि हांगासर ती ऑर्डर घेऊन फायलीक लावून बसो नका फाल्या जर हांगा जर कोण एक कोण मरण पावलो हांगा बुडोवन मेलो जाल्यार कोण जबाबदार सो पंचायतीन जे कामां करण्यात कामा प्रत्येक गोश्टी हांगा पंचायत येऊन कायदो हातीन घेऊ शकना फाल्या जर आम्ही कायदो हातीन हांगा भायर भायले ट्युरिस्ट येता हांगासर हांगाले लोकांनी लोकलांनी जर कायदो हातीन घेतलो जे तुम्ही लोकलांचे कारवाई करत आम्ही समर्थन आसा लोकल समर्थन असतात हा टुरिस्ट बंद करतात आणि त्यांचे घेवपाक घेऊन जे ॲक्शन जे घेतले त्या टायमार तुम्ही लोकलांचे त्रास करता लोकलांकडतल्यात सो त्या लाून पीआय सांगू सोतं मांद्रे पोलीस स्टेशनात तुम्ही हंगासर येऊन स्ट्रीक्ट विजील दोवरची ती ऑर्डर दिल्या पण ती फायली घालून दो नका प्रत्येक गोष्टी तुमका एक सांगचे पडतं ही ड्युटी जन आज तुमची तुम्हाला दिल्ले हा डायरेक्शन दोन महिने काम करपाक जायना खाली साठ ऑर्डर ती आणि सारको पीक टाईम असा हा भरगे येतात नवप एक्सपायर जलो किती जबाबदार ते आम्ही पंचायतीक धरतात ते पंचायत किती करता पंचायतीन किरे केला सो पंचायत हंगा राखपाक बस तुमक ऑर्डर दिला ते फॉलो करा मरे तुम्ही आणि हा जर कसली दुर्घटना झाली जर कोण मरण पावला जर हा स्ट्रेट अवे सांगता एका मामलेदार आणि पोलीस स्टेशन मांद्रे पी आय मांद्रे पोलीस स्टेशन पी आय जबाबदार असतो हांच्यानी स्ट्रिक्टली हांगा विजील दवरची ज्या ज्या हांगा खेळ हाव येतात आनी चडशे भायले येतात टुरिस्ट येतात त्यांच्या पोवची पाळणी करची आतांच आमी हांव आनी माझं लोकल पंच मेंबर हा पळोवपाक गेल्यार वीस दिसान थंयसर ट्युरिस्ट आसात न्हातात थंय सो हांव परतून एकदा सांगता आणि आमच्या मुख्यमंत्री गोयचं मुख्यमंत्री सी एम बी सांगू सोदत्या की हे मांद्रे पोलीस स्टेशन जे असा पण ते ऑफिस कसे घालून बसयला थंस ते कामं जी काय करिनात पळ त्यां एक सांगचे त्यांच्यांनी एक पर्सनल व्हिजीट दिवचो किती कामा केल्यात कितले त्यांच्यानी क्रायम रजिस्टर केल्यात आणि कितले क्राईम त्यांच्या सेटल केला तो त्याची त्यांच्यानी दखल घेऊची आणि हे जे चालला पण हे खणी नातात आणि कोण हंगर येऊन भायले चडशे ट्युरिस्ट येऊन नातातात त्यांच्यानी विजल्स दोरचं त्यांच्यांनी पोचे आमी आता दोन तीन फावटी हो, लोकल पंच सांगत लोकल सांगता हांगा पोलीस बीन कोण येना म्हणजे सगळे ट्युरिस्ट येतात वयल्यान दादागिरी करतात ते वयल्यान म्हणतात वी आर सेटिसफाय वी आर ओके आम्ही आमची देखभाल करू शकता फाल्यां जर कोण मरण पावलो त्या कोण जबाबदार जातलो तो, तो परतून हांव रिक्वेस्ट करता मांद्रेच्या मांद्र्याच्या तूं तू हांगा हा पर्सनल यो पण कितें घडटा तें